के जे एस आनंदोत्सव दोन हजार पंचवीसची दिमाखदार सुरुवात. कोपरगाव येथील के जे सोमय्या वरिष्ठ व के बी रोहमारे कनिष्ठ महाविद्यालयात के जे एस आनंदोत्सव दोन हजार पंचवीसची दिमाखदार सुरुवात झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर विजय ठाणगे यांनी दिली आहे. एकोणावीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान शिवजयंती उत्सव निमित्त महाविद्यालयात किल्ले बनवा स्पर्धा, स्थळचित्रण स्पर्धा, व्यंगचित्र स्पर्धा, कात्रंकला स्पर्धा, फुले सजावट स्पर्धा, लघुनाटिका स्पर्धा, कौन बनेगा के जे एस चॅम्पियन, क्ले मॉडेलिंग, चित्रकला स्पर्धा, मेहंदी व रांगोळी स्पर्धा, मांडणी कला स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, गीत गायन स्पर्धेसह नृत्य, एकपात्री मिमिक्री, एकांकिका इत्यादी स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच पारंपरिक वेशभूषा day, sport day, chocolate day, mismatch day, sari day, tie day, आधुनिक वेशभूषा डे, शिला पागोटे व प्रश्नमंजुषा इतर इत्यादी कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात आले आहे. येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सेलिब्रिटींच्या उपस्थितीत वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ होणार असल्याचे ठाणगे यांनी म्हणाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अशोकराव रोहमारे व विश्वस्त संदीपराव रोहमारे, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर शैलेंद्र बनसोडे व सदस्य डॉक्टर जिभाऊ मोरे, डॉक्टर रवींद्र जाधव, प्राध्यापक बाळासाहेब सोनवणे, डॉक्टर बी एस गायकवाड, डॉक्टर अभिजित नायकवडे, ग्रंथालय विभागाच्या शिंदे मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या आनंद उत्सवात घेण्यात आलेल्या कार्टून स्पर्धेत शेतकऱ्यांनी शेतकरी, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक तसेच महिला सुरक्षा इत्यादीसह विविध ज्वलंत विषयांवर व्यंगचित्रे काढली. स्थळचित्रण स्पर्धेत विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या परिसरातील निसर्गाचे सुंदर असे व्यावसायिक फोटोग्राफ काढले आणि एकमेकांना व शिक्षकांना चॉकलेट देऊन हा दिवस साजरा केला. एकवीस फेब्रुवारी रोजी कात्रंकला स्पर्धा म्हणजे कोलाज, फुले सजावट, पोस्टर व बॉक्स क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कोलाज स्पर्धेत विद्यार्थ्यांनी अत्यंत कलात्मकतेने वर्तमानपत्रे व मॅगझिन वापरून ममता या विषयावर आई व मुलं, प्राणी, पक्षी इत्यादींच्या माध्यमातून या संकल्पना सुंदर पद्धतीने साकारल्या. फुले सजावट स्पर्धेत अतिशय कलात्मकतेने फुले, पाने इत्यादींपासून फ्लॉवर पॉट, डेकोरेशन, फुलांची ज्वेलरी, बुके, रांगोळी तयार करून आपली कला सादर केली.
केलेले सर, अ, आज आम्ही तिघा जणांनी मिळून ही ज्वेलरी बनवलेली आहे. तर के जे सोमय्या कॉलेजनी आज आम्हाला ही संधी दिली. आज अ, मॅडमनी झालं, प्रिन्सिपल सरांनी झालं, सरांनी झालं, आज आम्हाला ही संधी दिली. या संधीमुळे आम्ही उद्या पण काहीतरी आम्ही बिझनेस टाकू शकतो, काहीतरी करू शकतो. ह्यानुसार अ, सरांनी आयोजित केलंय. सरांचे मी मनापासून आभार मानतो की सरांनी आम्हाला ही संधी दिली. धन्यवाद.
आजच्या काळामध्ये काही मुलीला शिकण्यासाठी अ, घरचे पाठवत नाहीये, त्यामुळे घरी ब- बसून कमी खर्चात कसा बिझनेस चालवता येईल ह्या दृष्टीने आम्ही ही ज्वेलरी मेकिंग म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यातून आम्ही काहीतरी नवीन बनवता येईल ही संधी आम्हाला चांगली भेटल्यामुळे आम्ही ही ज्वेलरी बनवली आणि याच्यापासून आम्हाला बिझनेस पण स्टार्ट करता येईल.
नाही, पण मग साईड बिझनेस मध्ये याचा वापर होऊ शकतो का?
साईड हो, साईड बिझनेस मध्ये म्हणजे आम्ही एक मी एक मेकअप आर्टिस्ट बोरसे वैष्णवी म्हणून मेकअप आर्टिस्ट आहे मी आणि प्लस म्हणजे मेकअप बरोबर मी ही ज्वेलरी पण सेल करते.
फुल सजावट स्पर्धेमध्ये काय नेमकं तू थीम बनवलेली आहे, काय सांगणार आपल्या थीम बद्दल?
अ, मी या ठिकाणी सर्व फुलांचा वापर केला आहे. सर्व फुलं घरगुती आहे. हे पळसाचे फुले हे सहसा कुठे वापरले नाही जात, तर आम्ही ह्या रांगोळीत पळसांच्या फुलांचा उपयोग केलेला आहे. आणि अ, रांगोळी म्हटलं की एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, तर प्रत्येक आपल्या कार्यक्रमात रांगोळी ही असतेच असते. तर ह्या ठिकाणी असं सांगायचं की फुलांपासूनही आपण खूप छान रांगोळी काढू शकतो आणि त्यांचा सुवासही सगळीकडे दरवळेल, त्यामुळं अजूनच छान वातावरण तयार होईल. आणि अ, बुके पण आम्ही बनवलेला आहे या ठिकाणी. जेवढा फुलांचा रांगोळीत वापर झाला त्यानंतर न त्याचा उपयोग आम्ही बुकेमध्ये पण केलेला आहे. आणि
आज तू बुके बनवलेला आहे, बाजारपेठेत बुक्यांना खूप अ, भाव आहे, मागणी आहे.
हं. महागाई. हो.
आणि शिक्षणाबरोबर तू शिक्षण घेते महाविद्यालयामध्ये, शिक्षणाबरोबर तुला व्यवसायाची एक संधी उपलब्ध होती, काय सांगणार?
मला खूप आनंद होतो आहे आणि प्राचार्यांचे, सर्व शिक्षकवृंदांचे खूप आभारी आहे आम्ही, कारण आमची कला दाखवण्याचा आम्हाला एक त्यांनी अ, इथे चान्स दिलेला आहे, त्याच्यामुळं thank you for call.
माझं नाव उमेश बाळासाहेब वारकर. मी यात मी S S Y B com या वर्गामध्ये शिकत आहे. आम्ही तिघांनी मिळून ही अ, शुभप्रसंगासाठी काढण्यात येणारी रांगोळी, फुलांची रांगोळी काढलेली आहे. यामध्ये विविध प्रकारच्या फुलांचा अ, उपयोग केलेला आहे आम्ही. अ, यामध्ये गुलाब, जास्वंद, अ, गलांडा आणि झेंडू या अशा प्रकारच्या फुलांचा उपयोग केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण अ, कोणत्याही शुभप्रसंगी घरासमोर रांगोळी काढू शकतो. अ, बस, धन्यवाद.
अ, माझं नाव सानिया पठाण आहे. तर हे माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा करून राहिले, कारण की संधी मला कॉलेजने दिली. मी खूप खुश आहे आज, कारण काही नवीन मला करायला भेटलं. आणि कॉलेजचं आणि शिक्षकांचं सगळ्यांचं खूप आभार का आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. अ, आजकाल जास्त करून वेडिंग असो, काही पण असो, डेकोरेशन हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्याशिवाय तिथली जागा सुंदरच दिसत नाही. आणि म्हणून आम्ही हे ना नॅचरल फ्लावरपासून ना डेकोरेशन कसं करतात ते दाखवलेलं आहे. Thank you for.
Narayan Kolhe, माझी पार्टनर पल्लवी भरत डुबे. आमच्या कॉलेजमध्ये झालेले या फ्लावर डेकोरेशन स्पर्धेसाठी मी याच्यात पार्टिसिपेट झाले. त्यात सर्व प्रिन्सिपल, सर्व टीचर स्टाफ यांनी आम्हाला खूप सपोर्ट केल्याबद्दल आणि आमच्या कलेला वाव दिल्याबद्दल खूप त्यांचे धन्यवाद करते. अगोदर मी माझ्या याचा विषय आहे की फ्लावर पॉट बनवणे आणि मी ते खूप छान पद्धतीने बनवलेलं आहे आणि त्या त्यासाठी मी घरचेच फुलं यूज केलेले आहे. आपल्या परिसरात असलेले आपण जे लावलेले फुलं आपल्याला कसे ते वापरता येईल, कुठे त्यांचा उपयोग करता येईल, ते आपण केला पाहिजे. त्याप्रकारे मी सर्व फुलं वापरून आणि अशा प्रकारे फ्लावर पॉट तयार केलेला आहे. आणि मी स्वतः मी एफ वायची स्टुडंट आहे. मी स्वतः माझा एक छोटासा बिझनेस करते, फ्लावर डेकोरेशन, सप्तपदी वगैरे, घा घाणा डेकोरेशन, हळदी डेकोरेशन यासाठी मी ऑर्डर्स घेते. जिथे असेल तिथं आपली सर्व्हिस ही करत असते. आणि आपल्या कॉलेजनी ही संधी खूप मोठ्या ह्या कॉलेजनी खूप मोठी संधी दिली, यासाठी सर्वांचे धन्यवाद करते. Thank you sir.
नाव अ, साईश रामेश्वर कोले आहे. अ, मी सावळीविहीर अ, इथला आहे. अ, मी एम कॉम फर्स्ट इयरमध्ये शिकत आहे. अ, आज के जे एस कॉलेज अ, महाविद्यालयाने अ, फ्लॉवर डेकोरेशन स्पर्धा ठेवून विविध मुलांना प्रोत्साहन करण्याचे काम केलेले आहे. त्यात मी पण सहभागी झालेलो आहे. अ, आज मी आपले आर्टिफिशियल फ्लावर आणि जे झाडांचे फ्लावर असतात त्यांच्यापासून एक युनिक डेकोरेशन अ, तयार केलेलं आहे. हे बॅकस्टेज आहे जे लग्न मंडपासाठी तयार केले जाते. तसंच अ, विविध ठिकाणी आता युनिक आयडिया निघलेली आहे. फोटो फोटोशॉपसुद्धा राहतो अ, म्हण लग्नामध्ये, तिथे पण आपण याचा वापर करू शकतो. तसं माझं इव्हेंट मॅने इव्हेंट मॅनेजमेंटचा कोर्स पण झालेला आहे एक वर्षाचा. सर, हो, व्यवसायाची संधी भरपूर आहे सर. याच्यात भविष्यात अ, खूप अ, व्यवसाय उद्भवू शकतात. भरपूर प्रॉफिट आहे सर या व्यवसायामध्ये.
सप्रेम नमस्कार आणि हरिओम, ओम नमः शिवाय. का शिवलिंग आपल्याला प्राचीन कालापासून आणि शिवमहादेवाचं इथं आगमन करायचं आहे. म्हणजे मी अशी सुंदर अशी फुलांपासून शिवलिंग बनवलेली आहे. शिवलिंग कुंभमेळाव्याला आपण जातो, कुंभमेळाव्यातून आपण येतो, तर म्हणजे आपण त्याच्यात जाण्यापेक्षा आपण इथं जरी दर्शन घेतलं तरी होईल. आता शिवरात्री मोठा आनंद उत्सव आहे, म्हणून मी शिवलिंग बनवलेली आहे. म्हणजे कुंभमेळाव्यात गेल्यापेक्षा आपण इथं सुद्धा दर्शन घेऊ शकतो प्रभू शंकराचं.
शिव पार्वतीचं आगमन इथून होत आहे. इथून आपण दाखवणार आहे शिवलिंगापर्यंत. म्हणजे शिवलिंग काय असतं अजून पण काही कल्पत्यांना व तरुणांना माहीत नाही, म्हणून या कल्पनेतून सुद्धा त्यांना काहीतरी माहिती होईल. सर्वप्रथम मी के जे सोमय्या व्यवस्थापक व संचालक यांचे आभार मानतो आणि प्राचार्य, म्हणजे आम्हाला एक म्हणजे आनंद उत्सव काय राहतो काहीच माहीत नव्हतं, तरी आम्ही एवढ्या कल्पत्याने आम्ही सर्वजणांनी म्हणजे माझे भाऊ असन किंवा बहीण असन सर्वांनी खूप आनंदाने बनवलेलं आहे. म्हणजे शिवजयंतीपासून एकोणावीस फेब्रुवारीपासून ते अजून दहा दिवस ही स्पर्धा चालू आहे. म्हणजे एक आनंद आहे ना, म्हणजे जीवनात आपल्या म्हणजे जीवन कसं असतं माणसाचं, काहीतरी आनंद भेटलाच पाहिजे तरुणमध्ये. पण मी आज तृतीय वर्ष वाणिज्य शाखेतून शिकतोय. माझं नाव दरगुडे कृष्ण धर्मराज. म्हणजे कल्पतेतून मी बनवलेलं आहे सर हे. आणि शिवलिंग याचं म्हणजे आपल्याला काय आहे ते आज इथून कळणार आहे. जय शिवराय.
नवी विलास ठुमरे. मी third year B B A C A क्लासमध्ये शिकते. आम्ही हे नॅचरल फुलांपासून आज जे डेकोरेशन बनवले त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फुलं वापरले, त्या जसं की गुलाब, झेंडू असे वेगवेगळे प्रकारची फुलं आणि वेगवेगळे जे शोचे पानं आहेत त्याचा आम्ही वापर केला आहे. आपण बघू शकता की किती छान एकदम मस्त पान, एकदम कलरफुल पान आहे. याच्यापासून आपण कसं डेकोरेशन करू शकतो, याचा वापर कसा आपण डेकोरेशनसाठी करू शकतो हे आम्ही दाखवून दिले ह्या डेकोरेशनमधून. तसेच आम्हाला जी ही संधी दिली आहे आमचे के जे सोमय्या कॉलेजनी, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आणि तसेच आमच्या आमच्या टीचर स्टाफने आम्हाला जो सपोर्ट केला आहे त्यासाठी पण त्यांचे धन्यवाद. आणि आम्हाला ही नवीन कला, आमच्यातल्या ज्या कला आहेत त्या आम्हाला इथे दाखवून दिल्या दाखवून देण्यासाठी जी संधी दिली त्यासाठी पण मी त्यांचे आभार मानते. आणि मी हे जे डेकोरेशन आहे, फर्स्ट टाइम फ्लावर डेकोरेशन आम्ही आमच्या ग्रुपनी केलेलं आहे. याआधी कधी असं डेकोरेशन नव्हतं केलेलं, तर त्यासाठी कॉलेजसाठी मी खूप खूप धन्यवाद म्हणते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि आमच्यातील कला आम्ही दाखवून दिल्या. Thank you.
Hello, good afternoon, sir. My name is Vishakha Keshav Abale. I am studying in M S C first year microbiology in K G S College, Kopargaon. Uh, I am participate in full, full flower decoration competition. Uh, I made uh, bouquet. Uh, this bouquet is very costly. मी हा बुके फक्त म्हणजे घरच्या फुलांनी आणि काही फक्त विकत घेतले तर असं करून माझा बिझनेस चालू होऊ शकतो, म्हणजे जास्त मला याच्यातून पैसे भेटू शकतात. हा बुके जर बाहेर बघायला गेला तर पंचवीसशे ते सव्वीसशे रुपयामध्ये भेटतो आणि हे दोन बुके ते अडीचशे ते पाचशेपर्यंत भेटतात. तर यातून मला खूप फायदा आहे आणि म्हणजे आपण हे इको फ्रेंडली काही त्याचं म्हणजे हे बेस्ट.
हा बुके बनवण्यासाठी तुला किती वेळ लागला?
मला हा बुके बनवण्यासाठी फक्त अर्धा तास लागला आणि याला बनवण्यासाठी पंधरा मिनटं लागले.
आज इथे अ, गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलं आहे. म्हणजे आपण शुभ कार्यासाठी डेकोरेशन, फुलांचं डेकोरेशन करू शकतोय. ही कन्सेप्ट आम्ही याच्यातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आम्ही इथं अ, वेगवेगळ्या प्रकारची फुलं वापरली आहे. अ, आम्ही ही फुलं घरूनच आणण्याचा प्रयत्न केला आहे. जास्तीत जास्त आपल्या आवारात जी फुलं भेटतील ती फुलं आणून आम्ही हे डेकोरेशन केलेलं आहे. तर अ, आता फुलांचं कसं धार्मिक कार्यासाठी वापर होतो, शुभ कार्यामध्ये जास्तीत जास्त वापर होतो. तर आपण ही म्हणजे याचा वापर करून म्हणजे ह्या असं डेकोरेशन तिकडं करू शकतोय. आणि याच्यामधून व्यवसायाची संधी म्हणजे आपण वेडिंग प्लॅनर ही एक संधी उपलब्ध हो- होऊ शकते याच्यातून. तर आम्ही कॉमर्स स्टु स्टुडंट आहोत, तर आम्हाला नक्कीच आवडेल की म्हणजे आमच्या या कलाकृतीतून आम्ही भविष्यात वेडिंग प्लॅनर होऊ शकतोय. Thank you.
Me F Y B S C मायक्रोचे student आहे. हे मी फु फुल डेकोरेशनचं पार्टिसिपेट केलं आहे. सर, हा मी हा बुके बनवला आहे. घरगुती फुलांचाच यूज केला आहे याच्यामध्ये सगळा. काही म्हणजे वन वनस्पतींचे पण फुल यूज केले आहे त्याच्यामध्ये काही.
या बनवण्याच्या मागचं कारण?
तर माझं नाव आकांक्षा शिवर त्रिभुवन आहे. मी F Y B S C microbiology student आहे. सर, मी फुले सजावट या स्पर्धामध्ये भाग घेतला आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, जसे आपण बघतो निसर्गामध्ये आपल्या अर्थशास्त्र इको इकोसिस्टममध्ये असणारे वेगवेगळे फुले असतात. पण तसं बघायचं गेलं तर बाकीच्या देशामध्ये ओनली can rose aster असं यूज केले जातात. पण ह्या फुलामध्ये मला सांगायचं असेल, बुकेमध्ये आपले महाराष्ट्रातले पूर महाराष्ट्रातले नव्हे तर भारतामधले, त्यामध्ये कागदी फुले असेल, झेंडू असेल, वेगवेगळ्या प्रकारचे फुले जे मी डेकोरेट केले, चाफा असेल, ते सुद्धा आपण गुच्छामध्ये यूज करू शकतो. ते शुभ कार्यासाठी यूज वापर होऊ शकतो आणि अशुभ कार्यासाठी, जसे दुःख सुखाला दुःखाला. Thank you sir.
Mogal आणि ही माझी पार्टनर आहे अ, ज्ञानेश्वरी दिघे आणि आम्ही चौघींनी मिळून अ, ही चेअर डेकोरेट केलेली आहे. आम्ही बी सी ए सायन्स या क्लासमध्ये शिकतो. तर आम्ही एखाद्या फंक्शनसाठी यूज करण्याच्या यु- उद्देशाने ही चेअर डेकोरेट केलेली आहे. तसेच आम्ही काही अ, फ्लॉवरचे हॅम्पर पण बनवलेले आहे, जसे की हे अ, शेवंतीच्या फुलाचा हॅम हॅम्पर आहे आणि यात आम्ही भरपूर सारे फ्लॉवर्स यूज केलेले आहे, जसं की रोज, परत चाफ्याचं फूल आहे आणि बाकीचे शोचे फूल वगैरे आहेत. त्यानंतर वेल पण एक डेकोरेट करण्यासाठी आम्ही लावलेला आहे. तर यामध्ये आम्ही अ, सगळे अ, जे घरी आपण उगवतो ते फुलं वापरलेले आहे. एकदम सर्व नॅचरल आहे, काय आर्टिफिशियल यामध्ये कोणताही फूल नाही आहे. आणि हे आपण एखाद्या फंक्शनसाठी यूज करू शकतो डेकोरेट केलेली चेअर, जसे की फोटो फ्रेम्स ठेवण्यासाठी पण यूज करू शकतो किंवा फंक्शनमध्ये जसं लग्नामध्ये पण ते चेअर सिटिंगसाठी आपण ठेवू शकतो असं.
आज महाविद्यालयाने तुम्हाला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे, काय सांगणार तो महाविद्यालय?
तर आम्ही अ, महाविद्यालयाचे खूप आभारी आहे की त्यांनी आमच्या कलेला वाव देऊन अ, हे फ्लावर डेकोरेशनसाठी अरेंजमेंट केली.
श्रद्धा सुभाष बनकर, मी एम एस सी फर्स्ट इयरला आहे. हे आम्ही welcome decoration केलं आहे. आता खासकर बेबी welcome, नवरीचं welcome असलं घरी तर त्याच्यासाठी आपण अशा ऑर्डर्स घेऊ शकतो. आणि यात अजून ते सप्तपदी लग्नासाठी जी डेकोरेशन राहतं ते पण मी याच्या आधी केलेलं आहे. म्हणजे हे डेकोरेशन आपण याची ऑर्डरसुद्धा घेऊ शकतो असं.
माझे नाव केकान कोमल चंद्रकांत. मी के जे सोमय्या वरिष्ठ महाविद्यालयात शिकते. प्र प्रथम वर्ष वाणिज्यात शिकत आहे. तर आम्ही ही जी सजावट केली आहे ती पुस्तकं आणि फुलं या दोन दोन टॉपिकवरती बेस केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जसं आपल्या जीवनाचं सौंदर्य जे फुलांनी आणि निसर्गाने वाढतं, तसंच ज्ञानाचं सौंदर्य हे पुस्तकांनी वाढतं. त्याच्यामुळे पुस्तकच वाचले पाहिजे आधुनिकतेच्या काळामध्ये. Thank you.
माझे नाव साईश्वरी. आज के जे एस कॉलेजने आयोजित केलेली ही फ्लावर डेकोरेशनची स्पर्धा, यात मी भाग घेतलेला. यात मी बनवलेली आहे डॉलची, फ्लावरची डॉल, बघू शकतात तुम्ही. केलेली आहे roses and many flowers, leaves. आणि मला ही सूचना, मला ही आयडिया सुचली कारण की मोस्ट ऑफ the लोक बुकेज बनवतात किंवा खाली करतात काहीतरी डिझाईन. फ्लावरची डॉल एक युनिक आयडिया होती जी माझ्या आईने मला सुचवली. बस.
सांगायचं आहे की भारतात प्रत्येक कार्यक्रमात जेव्हा गणेश वंदना केली जाते, त्या गणेश वंदनेसाठी ही अत्यंत चांगली आहे. म्हणजे याच्यामध्ये नेचरमधून गणपती बाप्पा कसे दिसतील ही संकल्पना आम्ही मांडलेली इथं. आणि हे जे उरलेले होते आमच्याकडे फ्लावर एक्सेस झाले होते आमचे, त्याचा पण वापर आम्ही इथे केलेला आहे. अशा प्रकारची पण रांगोळी आपण लग्न समारंभात, दिवाळी किंवा काही उत्सव असो आपला मराठीचं मराठी संस्कृतीचा, त्याच्यात आपण हे काढू शकतो. आणि मला असं वाटतं की नेचरमधून आपण जे दाखवण्याचा प्रयत्न करतो ते अगदी चांगलं दिसतं, कारण की आर्टिफिश आर्टिफिशियलपेक्षा नेचरमधून जे करतो ना ते जास्त रिअल वाटतं.
आज महाविद्यालयाने तुमच्या कलागुण सादर करण्यासाठी एक संधी उपलब्ध करून दिली आणि व्यवसायाचा देखील तुम्हाला यातून व्यवसाय करू शकता शकशाल तुम्ही, काय सांगणार याबद्दल?
तसं आमचा काही प्लॅन नाही आहे, पण आम्हाला सम जर का या याच्यातून जर व्यवसायाची संधी उपलब्ध झाल्या तर आम्ही नक्कीच याचा विचार करू. Thank you.
आज तिसरा दिवस आहे ज्यामध्ये फुल सजावट स्पर्धा आयोजित केली गेलेली आहे आणि हा के जे एस आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आम्हाला कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे आमचे मार्गदर्शक ट्रस्टी माननीय श्री संदीप भाऊ रोहमारे, तसेच महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य डॉक्टर विजयजी ठाणगे आणि के जे एस आनंदोत्सव साजरा करण्यासाठी जी कोर कमिटी तयार केलेली या सर्वांचं अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आज फुल सजावट या स्पर्धेसाठी खूप एंट्रीज आलेल्या आहेत. जवळजवळ नव्वद एक मुलांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. आज जसं फुले सजावट स्पर्धेबरोबरच मिस मॅच डे पण होता, त्याच्यानंतर क्रिकेटची पण स्पर्धा चालू आहे. अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद नोंदवलेला आहे. आणि आपण आज बघू शकता की फुल सजावट स्पर्धेमध्ये ही सगळी ग्रामीण भागातली मुलं आहेत आणि त्यांच्या मनामध्ये अनेक शंका होत्या की फुल सजावटीमध्ये आपण नेमकं काय करायचं आहे, आर्टिफिशियल फुलं वापरायची की नॅचरल फुलं वापरायची. ह्या त्यांच्या शंकांना योग्य प्रकारे माझ्या टीमनी, ह्या सगळे माझे टीम मेंबर्स आहेत, यांनी त्यांना अतिशय समर्पक असं मार्गदर्शन करून आज आपण बघू शकता की त्यांनी ही जी त्यांची संकल्पना आहे ती प्रत्यक्षात उतरवलेली आहे. आज ही सगळी ग्रामीण भागातली मुलं आहेत आणि पर्यावरणपूरक असे यांनी ही फुल सजावट केलेली आहे. या सजावटीच्या माध्यमातून या मुलांना व्यवसाय करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. विशेषतः मुलींना पार्ट टाइम जॉब करण्याची यामधनं संधी महाविद्यालयाने उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल मी महाविद्यालय मॅनेजमेंट ट्रस्टी, प्राचार्य आणि सर्व समिती मेंबर्सचं खूप खूप आभार मानते की त्यांनी ही संधी उपलब्ध करून दिली आहे.
आपण जर पाहिलं तर के जी के जी एस सोमय्या या महाविद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी के जी एस आनंद महोत्सव या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करत असताना आपल्याला दिसून येतो. यामध्ये संस्थेचे स- अध्यक्ष असतील रोहमारे सर असतील, डॉक्टर प्राचार्य ठाणगे सर असतील, आमचे एच ओ डी असतील गणेश डॉक्टर गणेश चव्हाण असतील, साळुंके सर असतील, पगारे सर असतील आणि व- महाविद्यालयाचे वरिष्ठ काही शिक्षकसुद्धा या ठिकाणी आहेत. खरं पाहिलं तर या आनंद महोत्सवामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांचे या ठिकाणी आयोजन केलेलं आपल्याला दिसून येतं. खरं पाहिलं तर आज अ, शिवजयंतीच्या माध्यमातून या ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती साजरा करत असताना या ठिकाणी अ, शिवाजी शिव शिव शिवा शिवाजी महाराजांनी जे काही गड किल्ले असेल, संभाजी महाराजांनी जे काही गड किल्ले असेल, त्याची निर्मिती असेल, त्याची एक संकल्पना, ती एक अ, खरं पाहिलं तर जनजागृती या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हवी आणि क- ती प्रतिकृती त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी साकारावी, यासाठी हा एक सुंदर असा एक उपक्रम या ठिकाणी के जी एस या महाविद्यालयामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतला गेला होता. आणि या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या स- स्पर्धेमध्ये गडकिल्ले मोहीम या स्पर्धेमध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवला होता. आणि आम्ही जर तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी लोहगड या अ, गडाची या ठिकाणी प्रत्यक्षात या ठिकाणी प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये माझे मित्र अ, ससाणे सर असतील, त्याचबरोबर तुम्ही जर पाहिलं तर अ, अ, कारंडे सर असतील, त्यानंतर अ, रविकांत शि- शितोळे सर असतील, यांनी ही प्रतिक्रिया प्रतिकृती या ठिकाणी तयार केली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी विंचूकडा या ठिकाणी तुम्हाला दिसतोय आणि त्या ठिकाणी महा महाराजा दरवाजा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. असे सुंदर अशी प्रतिकृती आपण हे जे काही साहित्य आहे त्या साहित्याच्या माध्यमातून हे गड किल्ले या ठिकाणी संवर्धन केले पाहिजे आणि हे क- गड किल्ले अ, कशा पद्धतीने तयार केले जातात ह्याची जनजागृती या ठिकाणी या महाविद्यालयामध्ये करण्याचा प्रयत्न आपण या माध्यम माध्यमातून केलेला दिसून येतोय.